केज शहरातील मुख्य रस्त्यावर सोनार गल्लीत चारचाकीमधून आलेल्या तिघांनी शाळेत चाललेल्या विद्यार्थ्यांचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला परंतु काही तरुणांनी हा प्रयत्न हाणून पाडला अपहरण करणारा एक जण हाती लागला असून दोघे पळून जाण्यात यशस्वी झाले या थरारक घटनेने शहरात खळबळ उडाली असून बालके चोरणारी टोळी पकडल्याची शहरात जोरदार चर्चा सुरू झाली आहे पकडलेल्या त्या संशयित व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिले असून नेमका काय प्रकार आहे हा पोलीस तपासानंतरच समोर येईल दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारे बसस्टँड समोरील मच्छी मार्केट या ठिकाणी एक अकरा वर्षाचा मुलगा या तीन लोकां ती, चार लोकांनी रस्त्याच्या बाजूला बोलून घेतले तर बोलवल्यानंतर तो मुलगा त्यांच्याकडे गेल्यानंतर त्याला संशयास्पद वाटले यापूर्वी चार पाच दिवसापूर्वी या मुलाचा पाठलाग केला असल्याचं तो बालक सांगत असल्याने त्याचे पालकसुद्धा त्याच्यासोबत होते आणि तीच वाहन त्या ठिकाणी उभे असल्याने त्याला संशय आल्याने त्या मुलांनी त्याच्या पालकांना सांगितल्याने पालकांनी त्यांना आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने पकडले तसेच त्यांची वाहनाची वगैरे चौकशी केली असता या गर्दीमध्ये एकाइसमास लोकांनी पकडले बाकीचे दोन ते तीन लोक फरार झालेले आहेत याबाबत त्या अकरा वर्षाच्या मुलाचे वडील परमेश्वर नारायणराव मस्के यांनी तक्रार दिलेली आहे यामध्ये एका इसमास आम्ही ताब्यात घेतलेला आहे तसेच एक चारचाकी वाहनही ताब्यात घेतलेलं आहे मी आपल्या माध्यमातून मधील नागरिकांना किंवा पालकांना आवाहन करतो या आ, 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 की या बाबतीत तपास चालू आहे लोकांनी आपापवर विश्वास न ठेवता आमच्या तपासामधील जे सत्य येईल ते आम्ही आपल्या पुढे मांडू लोकांनी पॅनिक होण्याची गरज नाही आहे आपल्या मुलांवर निश्चितच लक्ष ठेवा पण असा कोणताही प्रकार किंवा व्हॉट्सअपवरती आलेल्या अफवांवरती विश्वास ठेवू नका मागील काही दिवसापासून केज तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ड्रोनसुद्धा फिरत आहेत तर या ड्रोनबाबत कोणावरती जर संशय आला तर मी नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी अशा संशयित इस्मांना फक्त ताब्यात घ्या त्यांना मारहाण करू नये जेणेकरून एखाद्याचा जीव सुद्धा जाऊ शकतो अशा घटनेमध्ये आणि आजची जी घटना आहे याचा तपास सुरू आहे या घटनेचा तपास एस साहेब पाटील साहेब करत आहेत आणि याबाबतचे अपडेट आम्ही प्रसारमाध्यमांना वेळोवेळी देतो

শব্দ ফটো আৱলাই